नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Modal Auxiliaries शिकणार आहोत. ऑक्झिलरीज म्हणजे काय? मदत करणारे. ऑक्झिलरीज म्हणजे काय? मदत करणारे. आता मराठीमध्ये कसं, मी मी जेवत आहे. आता याच्यामध्ये मुख्य क्रियापद कोणतं आणि मदत करणार याच्यामध्ये दोन, जेवत आहे हे काय आहे? मुख्य क्रियापद, आणि आहे यांनी काय केलेली आहे? वाक्य पूर्ण होण्यासाठी मदत केलेली आहे, म्हणजे हे मदत करणार हे सहाय्यकारी क्रियापद आहे. तसं इंग्लिशमध्ये मदत करणारे ऑक्झिलरीज आहेत, त्याच्यामध्ये प्रायमरी ऑक्झिलरीज जे आहेत, प्रायमरी त्याला आपण टू बी ची रूप म्हणतो, प्रायमरी ऑक्झिलरीज, त्याच्यामध्ये am, is, are, was, were, being, been, have, has. आता हे ना अतिशय मी तुम्हाला इथं व्हिडिओच्या सुरुवातीलाच लिहिले सर्वांसाठी. आता हॅव कधी वापरायचं, हॅज कधी वापरायचं, वॉज कधी वापरायचं, वेअर कधी वापरायचं हेच आपल्या लक्षात येत नाही आणि मग पुढचं तर मग अजून अवघड होऊन जातं. म्हणून मी पहिल्यांदा हा भाग घेतलेला आहे की हे कधी वापरायचं. की आता बघा आपल्याला काय काय येतं, I, he, she, it, त्याच्यानंतर बॉय किंवा चिल्ड्रन, डॉग्स, we, दे, अशा पद्धतीनं वाक्याच्या सुरुवातीला हे जर शब्द आले, एक्झाम्पल म्हणून घेतलेला आहे मी, चिल्ड्रन, त्याच्यानंतर डॉग्स. हम्म आता बघा हे वाक्यात आल्यानंतर आयच्या पुढे तुम्ही यातलं काय काय लिहू शकता. आय एकटा आहे सगळ्यात. आता याच्यामध्ये लक्षात ठेवा, एम is R हे काय आहे? प्रेझेंट टेन्स मधलं आहे, आणि इकडे have has काय आहे? प्रेझेंट टेन्स मध्ये आहे. आणि वॉज वेअर काय आहे?
वॉज वेअर हे पास्ट टेन्स साठी वापरलेलं आहे. काय आहे? पास्ट टेन्स साठी वापरलेलं आहे. मग आता याच्यामध्ये आयच्या पुढे तुम्ही या तीन गटातलं काय काय लिहू शकता. आय हा अपवाद आहे, तो एक वचनी आहे. काय आहे? एक, एक वचनी आहे. त्याच्या पुढे आय अपवाद असल्यामुळे ॲम लिहितात. त्याच्यानंतर आय एकच असल्यामुळे त्याच्या पुढे वॉज लिहितात आणि आय अपवाद आहे त्यामुळे हॅव लिहितात. तसा हॅव हा शब्द अनेक वचनी जर असेल ना त्याच्या समोरच लिहितात. काय लिहितात? अनेक वचनी असेल तर त्याच्या समोरच लिहितात. बघा, म्हणजे अनेक वचनी असेल तर तुम्ही चिल्ड्रनच्या पुढे हॅव लिहू शकता. डॉग्स अनेक वचनी आहे त्याच्या पुढे हॅव लिहू शकता. वी अनेक वचनी आहे त्याच्या पुढे हॅव लिहू शकता. दे अनेक वचनी आहे त्यामुळे तो तिथे हॅव लिहू शकता. पण अपवाद आहे, आय एकटा असूनही त्याच्यासमोर आपण काय लिहू लिहितो? हॅव लिहितो. आता याच्यामध्ये ही हा काय आहे? एक वचनी आहे. हे सगळे काय आहेत? हे सगळे काय आहेत? अनेक वचनी, प्लुरल, प्लुरल. आणि हे सिंग्युलर, सिंग्युलर आहे. मग आता ही एकटा आहे, ही म्हणजे काय? तो. आता तो त्याच्या पुढे तुम्ही प्रेझेंट टेन्स मधला इज लिहू शकता, पास्ट टेन्स मधला वॉज लिहू शकता आणि हॅज लिहू शकता. हॅव आणि हॅज, तुम्ही म्हणाल हे प्रेझेंट टेन्स मध्ये ते प्रेझेंट टेन्स मध्ये याच्यात काय बदल आहे? तर ज्या वेळेस आपला स्वतःचा हक्क दाखवायचा असतो की I have two brothers, I have one book, she has two books, असं त्याच्या मालकीचं काही सांगायचं असेल तर हॅव आणि हॅज वापरतात. मग आपण म्हणतो काऊ हॅज वन टेल. मग काऊ is one tail असं नाही म्हणत आपण, काऊ हॅज वन टेल, तिला आहे, तिच्या मालकीचं आहे, तिचं असं दाखवायचं असेल तर आपण have has वापरतो. आता ही एकटा आहे, त्याच्या पुढे प्रेझेंट टेन्स मध्ये इज वापरलं, वॉज वापरलं आणि त्याच्यामधलं हॅज वापरलं. आता शी सुद्धा, शी म्हणजे काय? ती, ती एकटाच आहे. मग याच्यामधले काय वापरू शकतो? इज वापरू शकतो. म्हणजे लक्षात ठेवा, एक वचन असेल तर इज वापरायचं आहे, त्याच्यानंतर तिकडचं वॉज वापरायचं आहे आणि तिकडचं एक वचनी असेल तर हॅज वापरायचं आहे. आणि इट सुद्धा काय आहे? एक वचनीच आहे आणि त्याच्या पुढे सुद्धा हेच वापरायचं, is, was, has. Boy एकटाच आहे त्यामुळे त्याच्या समोर सुद्धा तेच वापरायचं आहे.
बघा, मग आता काय शिकलो आपण याच्यातलं? आता हे वाक्य खोडून टाकूयात, म्हणजे आता अनेक वचनाचं कळेल. अनेक वचनाच्या समोर अनेक वचनाच्या समोर याच्यामधलं हॅव वापरतात. अनेक वचनी कर्त्याच्या समोर हॅव येतो. आय हा अपवाद आहे, त्याच्या पुढे हॅव येतो, I have. आता प्रेझेंट टेन्स मधलं अनेक वचन असेल तर चिल्ड्रन is नाही म्हणत आपण, चिल्ड्रन आर. ज्याच्यात जास्त शब्द आहेत, या दोघांमध्ये तुलना केली ना, ह्याच्यात जास्त अक्षर आहेत, मग जास्त माणसं असली की आर लिहायचा. डॉग्स अनेक आहे, मग इथला काय लिहायचा? डॉग्स, इथं आर लिहायचा. त्याच्यानंतर वेअर लिहायचा, इथं पण वेअर लिहायचा. वी अनेक आहे, मग अनेक असल्यावर प्रेझेंट टेन्स मधला I R आणि पास्ट टेन्स मधला वेअर आणि याच्यामध्ये have, they have. त्याच्यानंतर अनेक वचन आहे, प्रेझेंट टेन्स मधला आर, पास्ट टेन्स मधला वेअर. म्हणजे अनेक वचनाचे शब्द काय जरा पॉकेटमध्ये लिहून ठेवा. अनेक वचनाच्या समोर तुम्ही हॅव लिहू शकता, आर लिहू शकता, वेअर लिहू शकता. अनेक वचनाच्या समोर तुम्ही काय लिहू शकता? आ have, R, wear. काय लिहू शकता? Have, R, wear. एक वचनाच्या समोर काय लिहू शकता तुम्ही? एक वचनाच्या समोर तुम्ही is, was, has. एक वचनी असेल तर त्याच्या समोर काय लिहायचं? Is, was, has. प्रत्येक टेन्स मधला आपण घेतलेला आहे. आय हा अपवादच आहे आणि वॉज हा एक वचनाच्या समोर लिहाय, एक वचनी कर्त्याच्या समोर लिहायचा. I am आणि I have हे दोन्ही काय आहेत? अपवाद आहेत. म्हणजे आपण याचा वापर कुठं करायचा आहे ते आता पाहिलेलं आहे. आता Modal Auxiliaries जे आहेत ते आपण लगेच बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, अतिशय महत्वाचा आहे. याचा उपयोग तुम्हाला टेन्स मध्ये सुद्धा होणार आहे. आता आपण Modal Auxiliaries बघणार आहोत. आता हे शब्द आपण अगदी पहिलीपासून पाहत आलेलो आहोत, वाचत आलेलो आहोत, वापरत आहोत, परंतु ते Modal Auxiliaries आहेत हे आपण कधी त्याला म्हटलेलंच नाही. Modal Auxiliaries म्हणजे सहाय्यकारी क्रियापद. मग आता त्याच्यामध्ये काय काय येतं बघा. Will, should, shall, should, can, could, may, might, must, ought to, dare, used to. आता एवढे काही विचारले जाणार नाही परीक्षेत, परंतु आपल्याला माहित पाहिजे. जर विचारलं की which of the following is a modal auxiliaries, तर आपल्याला ही नावं माहित पाहिजे.
सगळ्या मॉडेल ऑक्झलरीची यादी नाही तुम्हाला विचारली जाणार, पण तुम्हाला खालीलपैकी कोणतं Modal Auxiliaries आहे हे आपल्याला ओळखता येणं आवश्यक आहे. आणि म्हणून ही यादी तुम्ही लक्षात ठेवायची की will, would, should, shall, should, can, could, may, might, must, ought to, dare, used to हे शब्द माहीत असले असले की आपल्याला तो प्रश्न सोडवता येणार आहे. आता याच्यामध्ये आपल्या पुस्तकामध्ये अशी यादीच दिलेली आहे या मॉडल ऑक्झलरीची, आणि त्याचा वापर कुठे कर केला जातो, कशासाठी केला जातो, त्याचं फंक्शन काय आहे ते अतिशय सविस्तर दिलेलं आहे. त्यामुळे त्याचाही तुम्ही अभ्यास करू शकता. तर बघा, आता इथे आपण काही नमुना दाखल घेतलेले आहेत की ज्याच्यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, असे Modal Auxiliaries आपण इथे घेतलेले आहेत. शुड, शुडचा अर्थ काय होतो? पाहिजे असा घ्यायचा. शुड म्हणजे पाहिजे. तुम्ही म्हणाल की शॉल म्हणजे असेल भविष्यकाळी सांगतात, पण शुड मग तसं का नाही? तर बघा, you should cut your nails, you should cut your nails regularly, नियमितपणे नख कापली पाहिजे. पाहिजे या अर्थाने शुड वापरलेला आहे बघा. आणि तो ऍडव्हाइस पण आहे. ऍडव्हाइस म्हणजे काय? सल्ला. ऍडव्हाइस म्हणजे काय? सल्ला. ज्या वाक्यामध्ये सल्ला असतो ना, सल्ला, तिथे काय वापरतात? शुड वापरतात. कारण परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाणार आहे, we dash dash respect our elders. आपण आपल्या वडीलधाऱ्या माणसांचा काय केला पाहिजे? आदर केला पाहिजे. आता हे वाक्य जर अर्थ माहित असेल तर तुम्हाला शुड भरायचं की कुड भरायचं की विल भरायचं हे लक्षात येणार नाही. आणि म्हणून हे पाठ करायचं आहे. ज्याच्यात ऍडव्हाइस असतो, सल्ला असतो, तिथे शुड हे ऑक्झलरी व्हर्ब वापरायचं. कॅन आणि could. I can swim, I can swim, I can talk in English, मी इंग्लिशमध्ये बोलू शकतो, मी पोहू शकतो. I can walk, मी चालू शकतो. ॲबिलिटी, ॲबिलिटी म्हणजे काय? क्षमता. क्षमता. आता क्षमता दाखवायची असेल तर तुम्ही कॅन कुड वापरायचं. पण can I can I take your pencil, मी तुझी पेन्सिल घेऊ शकतो का? Can I go can I go trip, मी ट्रिपला जाऊ शकतो का? इथे आपण काय करतो? परवानगी मागतो. म्हणजे कॅन कुड हे परमिशनसाठी सुद्धा वापरतात.
Can, could काय वापरतात? परमिशनसाठी सुद्धा वापरतात, क्षमता दाखवण्यासाठी सुद्धा वापरतात. मग तशा वाक्यामध्ये तुम्हाला तसं Modal Auxiliary भर भरावं लागेल. आपण तशी वाक्य घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि आपल्या पुस्तकामध्ये जे टेस्ट दिलेली आहे किंवा या व्हिडिओच्या खाली टेस्ट दिलेली आहे ती जरूर सोडवायची आहे. I can swim, मी पोहू शकतो. इथे ॲबिलिटी दाखवलेली आहे. Can I take your pencil, मी तुझी पेन्सिल घेऊ शकतो का? तिथे सुद्धा तुम्हाला कॅन आणि कुड हे त्याच्यामध्येच पास्ट टेन्स मध्ये मी पोहू शक म्हणजे मी लहान होतो तेव्हा पोहू शकत होतो, मी लहान होतो तेव्हा खूप धावू शकत होतो, असं जर असेल तर तिथे आपण कुड वापरतो. आता मे, मेच माहितीच आहे. May I come in sir, may I go to toilet please, असे जे आपण वापरतो तिथं काय केलेलं आहे? परमिशन मागितलेली आहे, परवानगी मागितलेली आहे. तिथे सुद्धा आपण मे माईट वापरतो. म्हणजे ते मेचं पास्ट टेन्स वगैरे असं अर्थाने माईट वापरलं जातं. म्हणजे परमिशन, मे माहित तुम्हाला माहितीच आहे. May I come in sir लक्षात ठेवलं, परमिशन मागितली आणि मग त्याच्यासाठी वापरतं. त्याच्यानंतर must, you must study hard, तुला हार्ड म्हणजे खूप अभ्यास केलाच पाहिजे. We must follow traffic rules, आपण ट्रॅफिकचे रूल पाळलेच पाहिजेत. जिथं केलंच पाहिजे ते गरजच आहे, नेसेसिटी आहे, गरजच आहे, ती गरज दाखवली जाते, कंपल्शन असतं, नेसेसिटी दिलेले आहे त्याच्यात. मी सगळे शब्द लिहिलेले नाही इथं. आणि मग तुम्ही त्या शब्दांच्या समोर बघा, इथे मस्टच्या समोर लिहिलेलं आहे, मस्टच्या समोर ऑब्लिगेशन लिहिलेलं आहे, मॉरल ड्युटी लिहिलेली आहे, necessity to see logical certain certainty हे सुद्धा दिलेलं आहे. आणि मग त्याच्यामुळं मी फक्त तुम्हाला जे समजेल कंपल्शन, ऑब्लिगेशन किंवा नेसेसिटी म्हणजे गरज, हे दाखवण्यासाठी मस्ट वापरतात. We must follow traffic rules. त्यामुळे तुम्हाला वाक्यामध्ये काय भरायचं आहे, कोणतं Modal Auxiliary भरायचं आहे ते वाक्याच्या अर्थावरून कळालं पाहिजे. आता पुढचं will, shawl. आता विल वाक्यात आलं की आपल्याला कळतं की हा फ्युचर टेन्स आहे, म्हणजे फ्युचर फ्युचर टेन्ससाठी सुद्धा वापरायचा आहे. त्याच्यानंतर promise, I will give you, I will give you pencil, मी तुला पेन्सिल देईल, हे इथं प्रॉमिस केलंय त्याला आपण. त्याच्यानंतर रिक्वेस्ट, रिक्वेस्ट मध्ये काय कर केलं जातं? Will you close the door, तुम्ही दरवाजा बंद करू शकता का?
म्हणजे विल शॉलचा वापर फ्युचर टेन्स सांगण्यासाठी सुद्धा केला जातो, प्रॉमिस करण्यासाठी, वचन देण्यासाठी सुद्धा वापर केला जातो आणि रिक्वेस्ट करण्यासाठी सुद्धा केला जातो. तुम्ही ते वाक्य ओळखायचं आहे. आउट टूचा वापर आहे ना मुलांनो, तो शुड साठीच केला जातो. शुड सारखे ऍडव्हाइस असेल तर आउट टू सुद्धा वापरलं जातं, पण हे एवढे अवघड विचारले जाणार नाहीत म्हणून मी एवढेच नमुना दाखल घेतलेले आहेत. आता याच्यावर आधारित प्रश्न कसे विचारले जातात ते आपण लगेचच पाहणार आहोत. आता आपण त्याच्यावरचे नमुना प्रश्न इथे बघणार आहोत. बघा काय लिहिलेलं आहे. पहिल्या भागातच मी सांगितलं की जी प्रायमरी ऑक्झलरी आहेत, am is are was were, हा त्याचा वापर कसा करायचा. आता त्याचा वापर शी, शी हा काय आहे, एक वचनी आहे. एक वचनीच्या समोर हॅव वापरलं जात नाही, हॅज वापरलं जातं. एक वचनाच्या समोर इज वापरलं जातं, एक वचनाच्या समोर. मग आता तीन पर्याय येतील का? तुम्हाला मी सांगितलंय की मालकीचं काही असेल तर ते दाखवण्यासाठी have has वापरतात, आणि मग त्याच्यामध्ये अनेक वचन असेल तर हॅव, एक वचन असेल तर हॅज. आता शी is one book, ती एक वही आहे असं आपण म्हणू शकतो का? नाही. तर मग हे कॅन्सल होणार. मालकीचं दाखवायचं की तिला एक बुक आहे, तिच्याकडे एक बुक आहे. She has one book, she has one notebook, she has one brother, असं तिच्या मालकीचं काहीतरी आहे हे सांगण्यासाठी आपण एक वचनी कर्त्याचा पहिल्यांदा हे लक्षातच ठेवायचं. एक एका अनेक, अनेक एक असेल तर हॅज, अनेक असेल तर हॅव. आता I dash my homework. आता आयच्या पुढे आपल्याला ॲम वापरायची सवय लागली, पण तसा पर्यायच नाही. हे सुद्धा आपण सहाय्यकारी क्रियापद म्हणून वापरू शकतो की आयच्या पुढे क्रियापदाला कधीच यस नसतो. इथं काही मालकीचं दाखवायचं नाही म्हणून हॅव गेला. आणि प्रेझेंट टेन्स मध्ये I do my homework homework and I did my homework, म्हणजे मी होमवर्क माझा करतो आणि मी माझा होमवर्क केला. हे डीड जे पास्ट टेन्स आहे ते कोणाच्याही कोणत्याही कर्त्याच्या समोर तुम्ही वापरू शकता आणि म्हणून हाही पर्याय बरोबर येतो आणि हाही पर्याय बरोबर येतो. आता इथं दोन पर्यायांना गोल करायचं नाही. मी तुम्हाला दाखवलंय की हे दोन्ही कसे येऊ शकतात, त्याच्यापैकी एकच लिहायचं. दोन पर्याय आले तर त्यांना दोन्ही उत्तर बरोबर द्यावी लागणार आहेत, पण दोन गोल रंगवायचे नाही. आठवीला दोन ऑप्शन निवडायचे होते, आता सातवीला तसं नाही. आता डॅश it donkey.
आता इट हा वाक्यात आलाय, आपल्या पहिल्या पार्टमध्ये शिकलो. इटच्या पुढे तुम्ही एक वचन आहे त्याच्या पुढे तुम्ही आर वापरू शकत नाही, वेर वापरू शकत नाही, हॅव वापरू शकत नाही. हॅवने तर वाक्यरचना पूर्ण व्यवस्थित होतच नाही, कारण इथं प्रश्न विचारलाय. आणि मग is it donkey, तो गाढव आहे का? एक वचनी असेल तर त्याच्यासमोर आपण इज वापरू शकतो. It is, he is, she is, Neha is. एक वचन असेल तर त्याच्या पुढे आपण इज वापरू शकतो. आता you dash borrow my machine. Borrow म्हणजे काय? उधारी, उधारीवर आणणे. You dash borrow my machine, तू माझी मशीन उधारीवर घेऊ शकतो. परवानगी किंवा परवानगी देतोय आपण, काय करतो? परवानगी देतो. You may borrow my machine म्हणजे परवानगीसाठी, परमिशनसाठी मे वापरतात. आता इथं मे साठी परमिशन आहे तर कॅन साठी काय? I can swim, मी पोहू शकतो, ॲबिलिटी. त्याच्यानंतर कॅन हा परमिशनसाठी सुद्धा वापरला जातो. परमिशन जर ऑप्शन असता तर आपण परमिशन पण लिहिलं असतं. म्हणजे अशा प्रकारचे सुद्धा प्रश्न तिथं विचारले जातात. त्याच्यानंतर खालीलपैकी which of the following is wrong sentence, which of the following is correct sentence असे सुद्धा वाक्य विचारले जातात. त्यामुळे कोणत्या वाक्यामध्ये चुकीचं ऑक्झलरी वापरलं आहे हे पण कळालं पाहिजे, कोणत्या वाक्यामध्ये बरोबर ऑक्झलरी वापरलेलं आहे ते पण कळालं पाहिजे. फिल इन the blanks मध्ये सुद्धा आपल्याला तिथं परमिशन आहे का, नेसेसिटी आहे का, हे सगळं कळालं पाहिजे. त्याच्यासाठी सुरुवातीला दिलेले शब्दांचे अर्थ समजून घ्या, पुस्तकातला चार्ट पाठ करा आणि मगच तुम्हाला हे सगळे प्रश्न व्यवस्थित सोडवता येतील. व्हिडिओ पाहिल्यानंतर लगेचच ऑनलाईन टेस्ट सोडवायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर नक्की नक्की करा. Thank you.